नमस्कार, मी Rahul Kulkarni. हा निव्वळ योगायोगाचा भाग आहे आणि ज्या विमानाच्या अपघाताला येत्या 4 महिन्यामध्ये वर्ष पूर्ण होईल, त्यानंतर सुद्धा गेल्या 8 महिन्यामध्ये हा नेमका विमान अपघात कसा झाला ह्याबद्दलचे एक प्राथमिक अहवाल वगळता कोणतेही तपशील भारत सरकारकडनं किंवा DGCI, Director General of Civil एव्हिएशनकडनं किंवा DGCIची जी तपासाची विंग आहे त्याच्याकडनं आलेले नसल्यामुळं आपल्याला इटालियन मीडियानं जे काही सांगितलं त्याच्यावरती विश्वास ठेवावा लागतोय. कारण शेवटी विमान परिचलन किंवा विमान वाहतूक हा आंतरराष्ट्रीय विषय आहे आणि आंतरराष्ट्रीय विषयामध्ये विमानांचं मॅन्युफॅक्चरिंग कुठेतरी एका ठिकाणी होतं आहे आणि त्या मॅन्युफॅक्चरिंगबरोबर खूप आंतरराष्ट्रीय MNCs त्याच्यामध्ये गुंतलेल्या आहेत आणि त्यामुळं अहमदाबादवरून लंडनच्या दिशेनं चाललेलं आणि ज्याचं मुंबईचं कनेक्शन आहे अशा विमान अपघातासंदर्भामध्ये जर इटालियन मीडियामध्ये 10 तारखेला एखादा अहवाल प्रकाशित होत असेल आणि त्या अहवालामध्ये कोणताही सरकारी अधिकृत दस्त नसला किंवा त्या अहवालासंदर्भामध्ये एअर इंडिया असेल, भारत सरकारचं DGCI असेल किंवा ज्या Captain संदर्भामध्ये हा नवीन धक्कादायक खुलासा केला आहे त्या कॅप्टनचे नातलग नसतील बोललेले, ह्यापैकी कुणाचीही प्रतिक्रिया नसताना भारतीय माध्यमामध्ये ह्या अहवालाची जोरदार चर्चा होणार आहे, जे मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. त्याची लिंक माझ्या हातामध्ये आहे. Volo Air India precipito parce el pilota had spento un motore orgli वगैरे वगैरे. Corriere.it ह्या इटालियन माध्यमानं आज हे वृत्त प्रकाशित केलं आहे. निव्वळ योगायोग आहे असं जरी मी म्हणत असलो तरी अहमदाबादवरून लंडनच्या दिशेला जे विमान जात होतं त्या विमान अपघातामध्ये मुंबईचे असलेले Captain यांनी अत्यंत धक्कादायक भूमिका बजावली आणि त्या भूमिकेमुळंच हा अपघात घडला असं ह्या इटालियन माध्यमांनी कोणाच्या सांगण्यावरून सांगितलंय तर त्याचा मी अर्थात त्याचं माझ्याकडे सबस्क्रिप्शन नाही आहे ते इटालियन माध्यमाचं, सो मी त्याच्या वेबसाईटवरती गेलो आणि त्याचे काही फोटो स्नॅपशॉट्स बनवले, ते स्नॅपशॉटच्या आधारावरती त्याचं विश्लेषण केलं आणि मग आज श्री रोहित पवार, त्यानंतर ते हिंदूराव नावाचे गृहस्थ, हे जे काही या महाराष्ट्राला सांगतायत की श्री अजित पवार यांच्या अपघाताच्या संदर्भामध्ये 2 नावं, खरं तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये हे 2 अपघात अलीकडच्या काळातले खूप चर्चेत आहेत. अहमदाबादवरून लंडनच्या दिशेनं निघालेलं विमान आणि दुसरीकडे दुर्दैवानं झालेला श्री अजित पवार यांचा अपघात, तर या दोन्हीही अपघातामागे Captain कारणीभूत आहेत अशी जी चर्चा घडवून आणली गेली आहे किंवा जाते आहे, त्याच्यामध्ये एका प्रकरणामध्ये तरी कोरिएरे डेला सेरा या इटालियन आउटलेटनं त्यांच्या प्लॅटफॉर्मवरती हा दावा केलेला आहे की त्याचं जे लेख आहे, त्या शीर्षक आहे त्याचं, "Air India flight crashed because the pilot turn off the engine, now the Indian admits the ‘Intentional Act’." Marathi त्याचा अर्थ असा की लेखक लिओनार्डो बर्बेरी यांनी लिहिलंय आणि जो 10 फेब्रुवारीला आता प्रकाशित झालेला आहे. तर त्याच्यामध्ये असं म्हटलंय की "Air India flight crashed because the pilot turn off the engines." पायलटनी लंडनला जात असलेलं जे विमान आहे त्याची दोन्हीही इंजिन बंद केली आणि म्हणून हा अपघात घडला आणि आता भारत सरकार याला कुठेतरी मान्यता देत आहे, असं ह्या कोरिएरे डेला सेरा या इटालियन आउटलेटच्या लेखामध्ये म्हटलं आहे, ज्याचे लेखक आहेत लिओनार्डो बर्बेरी. आता मी त्याचा पूर्ण तुम्हाला सिनॉप्सिस सांगतो की हे घडले कसं, कशाच्या आधारावरती हा दावा केला आणि कोणत्या कॅप्टनबद्दल हा संशय व्यक्त केला. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 12 जून 2025ला एअर इंडियाचं फ्लाईट AI 171 त्याचा अपघात झाला, ज्याचा तपास अजून सुरूच आहे, 8 महिने झाले. एक बोईंग विमान 787-8 ड्रीम लायनर, ज्याची नोंदणी VTANB आहे, हे अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनच्या गॅटविककडं उड्डाण करत असताना 32 सेकंदामध्ये कोसळलं, राईट? ते कोसळलं, ते भारतानं बघितलं, ते जगानं बघितलं आणि मग त्या 32 सेकंदामध्ये काय घडलं ह्याच्यावरती सगळा तपास सुरू आहे. प्राथमिक अहवालामध्ये कॅप्टनबद्दलचे कुठलेही संदर्भ व्यक्त केले गेलेले नाही आहेत, पण आता ह्या इटालियन माध्यमांनी म्हटलंय की कॅप्टननीच हा अपघात घडवला. कसा, पुढं बघू आपण. जे मेडिकल कॉलेजच्या कंपाऊंडमधल्या विद्यार्थी वसतिगृहावरती हे जे बोईंग विमान कोसळलं, ज्यात 260 लोक मारले गेले, त्यापैकी एक नागरिक वाचला आणि हा अपघात जो झाला त्याच्यात 19 लोक जमिनीवरचे पण अपघातामध्ये मरण पावले. अपघात GEnx इंजिनच्या दोन्ही इंजिनला जी पॉवर मिळायला हवी होती, जी ताकद मिळायला हवी होती, ती शक्ती अचानक नाहीशी झाली आणि त्यामुळं एअर टर्बाईन रॅट ही स्वयंचलित तैनाती ट्रिगर झाली, ज्याच्याबद्दलचे खूप सविस्तर असे विश्लेषणात्मक व्हिडिओ मी केले होते की रॅट म्हणजे काय, ते कधी कार्यान्वित होतं आणि मग ज्या वेळेला दोन्ही इंजिनाची क्षमता, शक्ती अचानकच संपली, तिला जी ताकद मिळायला हवी होती त्या इंजिनांना ती संपली, त्यानंतर रॅट कसं ॲक्टिवेट झालं ते आंतरराष्ट्रीय एका तज्ज्ञांनी सांगितलं होतं. ही जी रॅट एक आपत्कालीन प्रणाली आहे ज्यामुळं पूर्ण इंजिन अपयशी झाल्याचं आणि त्याला हवी ती शक्ती मिळत नसल्याचं जे द्योतक होतं त्याच्यावरती आता ह्या सगळ्या लेखाचा फोकस आहे. आता यांचा सोर्स काय?
या लेखामध्ये न्यू दिल्ली आणि वॉशिंग्टनमधल्या अलीकड एका झालेल्या कम्युनिकेशन चर्चेचे तपशील आहे. दोन अनामी पश्चिमी स्रोत आहेत, म्हणजे त्यांनी नाव कोणाचंच घेतलं नाही की कॉन्फिडेन्शियल असतात पत्रकार, तो त्यांचा राईट्स मॅन्डेट ठेवतात की जे सोर्स आहेत त्यांची नावं प्रकाशित करायची नाहीत. आणि भारतीय तपासकर्ते, अमेरिकन एजन्सीज वॉशिंग्टनमधली आणि न्यू दिल्लीमधले भारतीय तपासकर्ते यांच्या दरम्यानचा हा संवाद आहे, ज्याच्यावर आधारित त्यांनी असं म्हटलंय की आता भारत सरकार एक अंतिम अहवाल निष्कर्ष प्रकाशित करणार आहे, ज्याच्यामध्ये बहुतेक हेतुपुरस्सर, निश्चितपणे हेतुपुरस्सर म्हणजे जाणीवपूर्वक कॅप्टननी इंजिन बंद केलं असा तो अहवाल येण्याची शक्यता आहे, असं इटालियन डेलीनं प्रकाशित केलं आहे आजच. म्हणजे त्यांच्याकडे आज किती तारीख आहे बघा, आपल्याकडे 12 आहे, हे 10 तारखेला प्रकाशित केलेलं आहे. आणि एका pilot नं दोन्हीही engine fuel control switches run स्थितीमधून कट ऑफवर हलवले. रन होतं त्याला कट ऑफ केलं एका pilot नी, ज्यामुळं इंजिन जवळजवळ एकाच वेळी एका सेकंदाच्या अंतरानं बंद झालं. हे भारतानं सुरुवातीला जे म्हटलं होतं की याच्यामध्ये काही मानवी हस्तक्षेप दिसत नाही, आता भारत सरकारचीच भूमिका बदलत असून हे केवळ मानवी हस्तक्षेपामुळं म्हणजे कॅप्टननं केलेल्या चुकीमुळं किंवा त्याच्या एका मानसिक स्थितीमुळं ते घडलं आहे, असं भारतातल्या मंडळींनी वॉशिंग्टनमधल्या मंडळींशी केलेल्या चर्चेतनं ते समोर आलं आहे हे इटालियन डेलीच्या. आणि हे त्यांनी ज्या एजन्सीच्या चर्चेतनं आलं त्यांचं नाव न घेता त्यांनी प्रकाशित केलं. आता भारताच्या विमान अपघात तपास ब्युरो, जो आता श्री अजित पवार यांच्या अपघाताचा पण तपास करत आहे, AAIBनं नागरी उड्डाण मंत्रालयाच्या अंतर्गत ह्या सगळ्यांचा जो तपास सुरू केला, ज्याच्यात अमेरिकन एक्सपर्ट्स पण आहेत, ज्याच्यात राष्ट्रीय परिवहन सुरक्षा मंडळ NTSB, Boeing आणि SC एरोस्पेसकडून ह्या सगळ्यांचा तपास सुरू आहे. हा लेख ज्या अपघातासंदर्भातले डिटेल्स आहेत त्याच्याबद्दलचं त्यांचं स्वतःचं इन्व्हेस्टिगेशन आहे. आणि मग सुरुवातीला जे म्हटलं जात होतं की हा केवळ तांत्रिक दोष आहे, तांत्रिक दोषामुळे ते घडलंय वगैरे, असं नसून इटालियन माध्यमाने असं म्हटलं आहे की त्यांच्याकडं असे काही पुरावे हाताशी आलेले आहेत की ज्या पुराव्यामुळं मुंबईचे कॅप्टन असलेल्या कॅप्टन सबरवाल यांनी ते इंजिन स्विच ऑफ केलं, त्याचं जे फ्यूल त्याला सप्लाय होत होता आणि त्यामुळं अवघ्या 32 सेकंदामध्ये आपण ते बघितलं की ते विमान खाली असं कोसळलं.
प्राथमिक निष्कर्ष आणि पुराव्याचे तपशील. जुलै 2025मध्ये ज्यावेळेला प्रिलिमिनरी रिपोर्ट सबमिट झाला होता, त्याच्यामध्ये म्हणजे एक महिना झाल्यानंतर अपघाताला पुष्टी केली होती की इंजिने फ्यूल स्विच म्हणजे कट ऑफवर हलवल्यामुळं हा विमान अपघात घडला. म्हणजे त्याच वेळेला प्राथमिक अहवालामध्ये काय म्हटलं होतं AIABनं की इंजिनाचे पॉवर सप्लाय जो आहे तो स्विच ऑफ झाला आणि त्यामुळं ते विमान तांत्रिकदृष्ट्या अडचणीत आलं. पण तेव्हाच्या प्रिलिमिनरी रिपोर्टमध्ये हे कोणी केलं ह्याबद्दलची कोणतीही नोंद नव्हती. मग आता ती कशी आली? त्यांनी कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर CVRवरून एक मुख्य देवाणघेवाण हायलाईट केली. एका पायलटानं दुसऱ्याला विचारलं की "Why did you turn off the engines?" एका पायलटनं दुसऱ्या पायलटला विचारलं, जे आता पहिल्यांदा आपल्याला कळतं आहे या इटालियन माध्यमामुळं, की एका पायलटनं दुसऱ्या पायलटला विचारलं की "Why did you turn off the engines?" Tu engine का बंद केली आहेत? "It wasn't me." दुसरा पायलट म्हणला की "It wasn't me, मी नाही आहे." इंजिने पुन्हा सुरू करण्यासाठी स्विचेस रनवर परत हलवण्याचे प्रयत्न केले गेले, परंतु ते पुरेसं नव्हतं. So here is a conspiracy theory, here is a theory which states की विमान टेक ऑफ झालं लंडनच्या दिशेनं, त्याच वेळेला एका पायलटनी दुसऱ्या पायलटला म्हटलं की "Why did you switch off the engines?" त्याच्यावरती तो दुसरा पायलट म्हटला, "It wasn't me, मी नव्हतो तो." मग तो प्रयत्न सुरू झाला की ते इंजिन सुरू करण्याचा, पण तो वेळ पुरेसा नव्हता आणि आपण सगळं बघितलं की धप करणं ते विमान खाली कोसळलं. डिसेंबर 2025मध्ये या सगळ्याचा ब्लॅक बॉक्सेस, CVR आणि फ्लाईट डेटा रेकॉर्डर FDR त्याची वॉशिंग्टन DCमध्ये पुन्हा तपासणी केली गेली, जिथे ऑडिओ साफ केला गेला, विशेष सेटअपमध्ये पुनरावलोकन केलं गेलं. बंद कारणा हे जी काही बंद होती ती कारणं कुठली होती, कशा तांत्रिक कुठल्या कारणामुळं हा विमान अपघात झाला, ह्याबद्दलचे डिटेल तपासले गेले. आणि अमेरिकेत बोईंग 787च्या फ्लाईट सिम्युलेटर्सवर चालवलेल्या सिम्युलेशननं, कारण असं आहे की सिम्युलेशन्स असतात, जसं आपण ड्रायव्हिंग शिकतो तसं विमानाचं पण सिम्युलेशन्स असतात. सगळे पायलट काही डायरेक्ट जाऊन विमानात बसत नाही, ते सिम्युलेटर्सवरती प्रॅक्टिस करतात. सो हा सगळा तांत्रिक जो डेटा आहे तो तिथं जे बोईंगचं सिम्युलेशन आहे त्याच्यावरती पुन्हा फीड केला गेला आणि तिथं टेस्ट केली गेली. आणि मग त्याच्यातनं जो काही त्यांचा स्वतःचा अहवाल आला, जो अंतिम अहवाल आणखी यायचा आहे, की एका पायलटनं ते जे स्विच आहेत, जे फ्यूल स्विच आहेत ते ऑफ केले आणि त्यामुळं अशा पद्धतीनं हा अपघात घडला. आता यामुळं भारताची जी पूर्वीची भूमिका होती की admitting that one of the pilots brought down the plane is increasingly seen as a sustainable sacrifice, की भारताची आत्ताची पूर्वीची भूमिका की हे तांत्रिक कारणामुळे वगैरे झालंय, त्याच्याऐवजी एका पायलटच्या चुकीमुळं or either it was a intentional act, हे आता भारत सरकार आपल्या अंतिम अहवालामध्ये म्हणेल असं ह्या इटालियन माध्यमांनी प्रकाशित केलेलं आहे. आता अंतिम अहवालाची स्थिती आणि शिफारसी. अंतिम अहवाल हा बऱ्यापैकी असं दिसतंय की ज्या वेळेला वर्षपूर्ती होईल या अपघाताची त्यावेळेला तो येईल आणि याच्यामध्ये पायलटचा जो सतत मानसिक ताणतणाव आहे त्याबद्दलचं मूल्यमापन करणारा असू शकतो. महत्त्वपूर्ण कंट्रोल्स जसं फुल स्विचेस आहेत, फ्युल स्विचेस आहेत किंवा मॉनिटरिंगची जी सिस्टीम आहे त्याच्याबद्दलची नवीन प्रणाली, त्याच्याबद्दलच्या शिफारशी येऊ शकतात. हा लेख त्यांनी लिहिला इटालियन माध्यमांनी. त्यावेळेला अमेरिकन NDSB किंवा अमेरिकन या संस्था AAIB भारताची संस्था किंवा भारतीय अधिकारी ज्यात AIB किंवा DGCAचे लोक आहेत, नागरी उड्डाण मंत्रालयाचे लोक आहेत किंवा कॅप्टनचे जे लोक आहेत ज्यांचे नातलग आहेत त्यांच्या संदर्भामध्ये सतत त्यांनी मेल्स पाठवले. Nobody responded to them. कुणीही त्यांच्या या इन्व्हेस्टिगेशन न्यूज रिपोर्टला प्रतिसाद दिला नाही. So they might be waiting for official confirmation की आपल्याला ते कधी सांगायचं. आता हा झाला लंडन बाउंड असलेल्या विमानाचा मुद्दा. श्री रोहित पवार यांनी सतत आता पायलट संदर्भामध्ये वेगवेगळे प्रश्न विचारलेत. त्यांनी मोसादसारख्या तपास यंत्रणेचा संदर्भ दिला आहे की मोसादसारख्या तपास यंत्रणेमध्ये जर व्यक्ती संपवायचा असेल तर त्याचा चालक संपवा अशी एक भूमिका आहे आणि त्याप्रमाणे हे केलं गेलं आहे. आणि कॅप्टन आपले जे हाँगकाँगवरून परत आले होते, जे श्री अजित पवार यांना घेऊन विमान उड्डाण करत होते आणि जे बारामतीमध्ये क्रॅश झालं, तर त्यांचं एकूण अल्कोहोलबद्दलचं जे काही असेल डेटा तो त्यांनी संशयाच्या भोवऱ्यात आणला आहे. त्याशिवाय कॅप्टनला जे 3 वर्षासाठी निलंबित केलं गेलं होतं तो त्यांनी संशयाच्या भोवऱ्यात आणला आहे. त्यानंतर ते अमेरिकेमध्ये जाऊन त्यांचं जे ट्रेनिंग पुन्हा होणं अपेक्षित होतं ते त्यांनी संशयाच्या भोवऱ्यात आणलं आहे. आणि ह्या सगळ्याची जी कडी त्यांनी जोडली आहे ती नरेश अरोडा आणि श्री प्रफुल्ल पटेल यांच्याकडे. नरेश अरोडा यांच्या डिझाईन बॉक्स या कंपनीला श्री अजित पवार यांनी काम दिलेलं होतं निवडणूक विषयक. त्या कामाचा संदर्भ असा आहे की ते कॉन्ट्रॅक्ट संपत आलं होतं. आता ते संपलेलं कॉन्ट्रॅक्ट पुन्हा रिन्यू करण्यासाठी काही लोक प्रयत्नशील होते. त्यासाठी मग श्री सुनील तटकरे यांच्याबरोबर चर्चा सुरू होती. हा एक धागा म्हणजे नरेश अरोडा यांचं कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करू नये असं श्री अजित पवार यांचं मत होतं. हे आता ठामपणे सांगतात. एकीकडे कॅप्टनवर संशय, दुसरीकडे कन्स्पिरसी थेरी आणि ती नरेश अरोडा आणि प्रफुल्ल पटेल यांच्याकडं अंगुली निर्देश करणारी की नरेश अरोडा यांचं पुन्हा कॉन्ट्रॅक्ट रिन्युअल होणार नव्हतं म्हणून ते सुरू आहे. आणि प्रफुल्ल पटेल यांनीच ते फोनाफोनी करून त्या फाईल थांबल्या. म्हणजे पूर्व विदर्भातला नेता कोण जो सत्ताधारी घटक पक्षात आहे, तर आता हळूहळू स्पष्ट होत चाललंय ते श्री चंद्रशेखर बावनकुळे नसून ते प्रफुल्ल पटेल आहेत, अशा पद्धतीचा भाग आहे. So here is a story. हा योगायोगाचा भाग. आता तो मुद्दा येईलच सगळीकडे की बघा त्या कॅप्टननीच कशा पद्धतीनं ते विमान पाडलं. इकडे ती ऑलरेडी थेरी 3 दिवसापासून सतत चर्चेत आणली गेली रोहित पवार यांच्याकडनं की कॅप्टन वॉज रिस्पॉन्सिबल. आणि मग ते थेरी कन्स्पिरेटर कोण आहेत त्याचे, तर मग कन्स्पिरेटर हे आहेत की ज्यांनी हे विमान म्हणजे ह्या अपघातासंदर्भामध्ये ज्यांची चौकशी व्हायला, कारण त्यांचे फोन कॉल्स तपासा वगैरे असं रोहित पवार म्हणतात. एक श्री नरेश अरोडा आणि दुसरे प्रफुल्ल पटेल. आत्ता मी काल जे म्हटलं होतं बारामती विमानतळावरून की key point here is who booked the flight. So आज त्याचा पण संदर्भ आला आहे आणि ते नरेश अरोडा यांच्याकडे तो घेऊन जाण्याचा प्रयत्न मला दिसतोय.
हे जे काही घडतंय ना, ह्याच्यातले सगळे मधले अर्थ आपण शोधले पाहिजे. हा साधा अपघात नाही. माझ्या मते तो अपघातच आहे. अंटील अनलेस कुणी असं म्हणत नाही, एखादी अधिकृत एजन्सी, की याच्यामध्ये खरोखर तो घातपात आहे, तोपर्यंत I would say हा अपघात आहे. कारण जे काही कालही मी तिथे जाऊन बघितलं, लोकांनी जे सांगितलं त्याप्रमाणे ते विमान हेलपांडत होतं, कमी उंचीवरती उडत होतं, आवाज बदलला होता. आणि ही पण शक्यता आहे, अनेक प्रेक्षकांनी तर कमेंट्स केली आहे की रेग्युलरली बारामतीमध्ये जे छोटी विमानं फ्लाय करतात ती आणि जे जेटसारखं विमान आहे ते, त्याच्या आवाजामध्ये मूलतः फरक आहे. पण ते विमान झाडाच्या उंचीवरती उडत होतं आणि त्यामुळे घाबरलेले लोक घराच्या बाहेर आले आणि ते विमानाकडं आश्चर्यचकित होऊन पाहत होते. तर हे दिसतंय आपल्याला. हे सगळं बघितल्यानंतर मला असं वाटतं की तो विमान अपघात आहे. पण रोहित पवार यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये कॅप्टनची भूमिका फार संशयास्पद आहे. सो एक अशा पद्धतीचा आत्ता आलेला अहवाल जो इटालियन मीडियाने प्रकाशित केला आणि दुसरीकडे रोहित पवार हे सतत कॅप्टन नरेश अरोडा आणि श्री प्रफुल्ल पटेल यांच्याबद्दलचे जे प्रश्न विचारतात ते. By the way, Supriya Sule यांनी तर फार फार वेगळी भूमिका घेतलेली मला दिसली. सुप्रिया सुळे म्हणाल्यात की आता दादाच नाही आहे तर ते सगळ्या जुन्या गोष्टी उकळून काढून काय उपयोग आहे. So let's wait for government की ते काय तपास करतात आणि कशा पद्धतीने करतात. माझंही मत तेच आहे की जे काही म्हणणं असेल, मुद्दे असतील ते तुम्ही मांडा सार्वजनिकपणे, त्यांना तो अधिकार आहे. पण हे सगळे पुरावे, हे त्यांचं म्हणणं त्यांनी राज्याचे मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या माध्यमातून ज्या काही तपास यंत्रणा असतील त्यांच्याकडे नेऊन मांडायला पाहिजे. जे घडतंय, जसं घडतंय ते मी महाराष्ट्रासमोर मांडतोय. मला एवढंच समाधान आहे की आम्ही कोणाचीही बाजू घेत नसल्यामुळं, कोणताही राजकीय अभिनिवेश त्याच्यात नसल्यामुळं, जितकं सत्य सत्याच्या जवळ जाणार आहे ते मांडण्याचा प्रयत्न असल्यामुळे तुम्ही ते पाहत आहात. लोकांना पण तेच सजेस्ट करा की हे यूट्यूब चॅनल तुम्ही बघा, अधिकात अधिक लोकांपर्यंत ते पोहोचवा आणि त्याला सबस्क्राईब करायला सांगा. थांबूया आपण इथे. Thank you.